राज्यात पावसाचा अंदाज. शनिवारपासून महाराष्ट्रात 11 दिवस पावसाचा अंदाज आहे. नांदेड, लातूर, कोल्हापूर आणि कोकण भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात येलो अलर्ट. 21 सप्टेंबरला विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आणि या भागांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. 30 वर्षांनंतर आलेल्या भीषण चक्रीवादळामुळे दिल्ली, NCR, Haryana, Uttar Pradesh आणि उत्तराखंडमध्ये पावसाचा प्रभाव वाढला. राज्यातील 70 ते 90% धरणं भरलेली आहेत आणि आगामी पावसामुळे उरलेले पाण्याचे साठे देखील पूर्ण भरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईत पाणी पुरवठा बंद राहणार. उद्या अंधेरी पूर्व आणि पश्चिम विभागामध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. काही भागामध्ये कामांमुळे पाणी पुरवठा बंद राहणार, तर काही भागांमध्ये पाणी पुरवठा स्लो होणार आहे. ठाणे क्षेत्रात पाणी पुरवठा कमी दाबात. मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा आणि वागळे इस्टेट परिसरामध्ये आज कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. चहाच्या किमती वाढणार. प्रतिकूल हवामानामुळे चहाच्या उत्पादनात घट झाल्यानं किमती वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुक्ताईनगरमध्ये केळी रोगग्रस्त. मुक्ताईनगरमध्ये शेतकऱ्यांना केळी पिकावर सेमी व्हायरसमुळे मोठे नुकसान झालेले आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. भाजीपाल्यांचे दर वाढले. गणेशोत्सव आणि पावसामुळे पालेभाज्यांच्या उत्पादनात घट झाली आहे, ज्यामुळे दर दुप्पट झाले. कांद्याचे आणि लसणाचे भाव सुद्धा वाढले. कांद्याचे दर 70 ते 80 रुपये किलो झाले असून लसणाचे दर 350 ते 400 रुपये प्रति किलोवर गेले. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.